पक्षाने संधी दिल्यास जत विधानसभा लढविणार:श्री दिनकर पतंगे. जत विधानसभेसाठी सर्व पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली असून शिवसेना उबाठा गट ही यात अग्रेसर आहे. शिवसेना उबाठा गटाचे एक निष्ठावंत कडवट शिवसैनिक म्हणून ओळख असणारे मान्य श्री दिनकर पतंगे यांनी पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांना उमेदवारीसाठी साकडे घातले आहे. STN Marathi चॅनलशी बोलताना ते म्हणाले, 1984 पासून मी शिवसेनेशी एकनिष्ठ आहे. माझ्या व माझ्या सहकाऱ्यांच्या जोरावर शिवसेनेचा मोठा गट तयार केला आहे. अनेक सामाजिक कार्यात हिरिरीने भाग घेऊन नागरिकांच्या समस्यांचे निवारणही केलेले आहे. यापूर्वीही मी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, पण युतीच्या धर्मापोटी मी अनेक वेळा माघार घेतली आहे. तरी माझ्या कार्याचा सारासार विचार करून शिवसेना पक्षप्रमुख मान्य श्री उद्धव ठाकरे यांनी मला पक्षातर्फे उमेदवारी द्यावी असा आग्रह श्री पतंगे यांनी धरला आहे.
नमस्कार, मी दिनकर पतंगे, महाराष्ट्र कामगार सेना प्रदेश उपाध्यक्ष. आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मी सध्या या शिवसेना पक्षाचे काम करीत आहे. 2014 रोजी मी या पक्षाकडून तिकीट मागणी केली होती, परंतु मला मिळाली नाही. त्यामुळे मी 2014ची निवडणूक ही अपक्ष म्हणून लढवली. त्याच्यानंतर 2019ची जी निवडणूक होती ती महायुतीची होती आणि त्या महायुतीमध्ये मला तिकीट मिळाले होते, परंतु काही अडचणीमुळे ते भाजपकडे गेले. त्यामुळे पक्षाच्या दिलेल्या सूचनेनुसार मी महायुतीचा धर्म पाळला आणि मी माघार घेतले. आता पुन्हा मी 2024ची निवडणूक ही माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गट की आपण बाहेरचा कुठलाही उमेदवार, आपले शिवसेनेचे काही अंतर्गत पदाधिकारी यांनी बाहेरचा उसना उमेदवार आणून जर आपल्या पक्षावर लादला गेला तर लोकसभेप्रमाणेच आपल्या पक्षाचे नुकसान होईल. तर त्या दृष्टीकोनातून आपण या माझ्या केलेल्या कामाचा कट्टर कडवटचा आणि कट्टर शिवसैनिक म्हणून जास्त विचार करावा. त्याने मी आपण दिलेल्या सूचनेनुसार निश्चितच जत विधानसभा ह्या मतदारसंघ आपला शिवमय केल्याशिवाय मी राहणार नाही. तर त्या दृष्टीने माझा विचार व्हावा असे मी पक्षाला विनंती करतोय. जय हिंद, जय
धरला आहे. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.